कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडची सुपुत्री प्रज्ञा शेट हिने एव्हरेस्ट बेस कॅम्प 5384 मीटर उंची असलेला आणि काला पत्थर 5545 मीटर उंची यासारखे अत्यंत कठीण ट्रेक पूर्ण करत खेडचे नाव उज्ज्वल केले. ती ही मोहीम पूर्ण करणारी खेड गावातील पहिली महिला ठरली आहे. विशेष म्हणजे अत्यंत कठीण मोहिमेत प्रज्ञा यांच्यासोबत त्यांचे पती समीर शेठ आणि फक्त 10 वर्षांचा मुलगा रुद्रांश शेठ यांनीही भाग घेतला होता. रुद्रांश हा न्यूजर्सी येथून एव्हरेस्ट बेस कॅम्प सर करणारा दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात लहान मुलगा ठरला आहे. 7 एप्रिल रोजी हे त्रिकूट काठमांडूला दाखल झाले. 8 एप्रिलपासून ट्रेकची सुरुवात झाली. मात्र प्रतिकूल हवामानामुळे रामेछापहून लुकला एअरपोर्टकडे जाणारी फ्लाईट रद्द झाली. यामुळे त्यांनी 17 तासांचा थकवणारा प्रवास करून सुरेके या गावातून ट्रेकला सुरुवात केली. प्रचंड पावसाचा मारा, हिमवृष्टी, हिमवादळ या सगळ्यांचा सामना करत त्यांनी धाडस, चिकाटी आणि जिद्द यांच्या जोरावर एव्हरेस्ट बेस कॅम्प पूर्ण केला आहे. फाकदिंग, नांचे बाजार, डिंगबोचे, लाबुचे, गोकरशेप अशी उंचीवरची गावं पार करत त्यांनी एव्हरेस्ट बेस कॅम्प गाठत मार्गात प्रचंड पाऊस, हिमवृष्टी, हिमवादळ यांचा सामना करत अत्यंत कमी सराव असूनही या कुटुंबानं जिद्द, इच्छाशक्ती आणि आत्मविश्वास यांच्या बळावर ही धैर्यगाथा लिहिली आहे. प्रज्ञा शेट यांचे हे यश म्हणजे प्रत्येक स्त्रीसाठी आणि कुटुंबासाठी प्रेरणादायक उदाहरण ठरणार आहे.